नवी मुंबई येथील आंतरराष्ट्रीय विमानतळाला प्रकल्पग्रस्तांचे दिवंगत नेते दिबा पाटील यांचं नाव देण्यात यावं अशी मागणी अनेक वर्षांपासून आहे. मुंबईतील भूमिपुत्र ही मागणी सातत्याने लावून धरत आहेत. रविवार चौदा सप्टेंबरला याच मागणीसाठी एका वेगळ्याच रॅलीचं आयोजन भूमिपुत्रांनी केलं आहे. केंद्र आणि राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी ही रॅली आयोजित करण्यात आली आहे. तसंच रॅलीचा मार्गक्रम देखील या निमित्ताने रॅलीमध्ये हजारोंच्या संख्येने आगरी कोळी भूमिपुत्र सहभागी होण्याची शक्यता आहे. ठाणे जिल्ह्यातील भिवंडी, ठाणे, नवी मुंबई, कल्याण, बदलापूर भागात लाखो आगरी कोळी बांधव वास्तव्याला आहेत. नवी मुंबईतील आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचं नाव देण्यासाठी मुंबई, नवी मुंबई, रायगड, ठाणे, पालघर, नाशिक आदी जिल्ह्यातून लाखो प्रकल्पग्रस्त या आंदोलनात सहभागी होतील. या विमानतळाच्या नामकरणासाठी हजारोंच्या संख्येने मोर्चे देखील निघाले होते. या आंदोलन आणि मोर्चामुळे राज्य सरकारने विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात लोकनेते दिबा पाटील यांच्या नावाचा ठराव मंजूर केला आणि तो पुढील कार्यवाहीसाठी केंद्र सरकारकडे पाठवला. परंतु केंद्र सरकारकडून हालचाली होत नसल्याचा आरोप आता केला जात आहे.
ही चौदा तारखेची रॅली खूप कमी वेळात, म्हणजे तुम्ही आता पाहिलं असेल तर अजून आमचे कुठं बॅनरही लागले नाही काका, अजूनही बॅनर नाही लावले, मी नाही लावले, ते कदाचित आज किंवा उद्या लागते. म्हणजे कमी वेळात, कारण मी सोमवारी परमिशन घेतला, त्याच्या अगोदर प्रमुख नेते मंडळीला भेटलो समाजाच्या, जेणेकरून काय अडचणी निर्माण नको व्हायला. आणि हे कुठल्याही पक्षाचा मोर्चा नाही, सगळ्या समाज बांधवांना, सगळ्या भूमिपुत्रांना मी आवाहन केलेलं आहे की आपण सगळेजण जास्तीत जास्त संख्येने या. चौदा तारखेला फोर व्हीलरच्या रॅलीचं आयोजन केलेलं आहे. आज तुम्ही स्वतः चौदा तारखेला पाहाल, जेव्हा मी आवाहन केलं त्यानंतर पाचशे, सातशे, हजार, दीड हजार, दोन हजार गाड्यांच्या वर एंट्री झाली. आता आम्ही एंट्रीसुद्धा बंद केलेली आहे. ज्यांना यायचं असेल ते डायरेक्ट येऊ शकतात. हे हजारो गाड्या घेऊन इथले सगळे युवक येणार आहेत. मला पूर्ण कल्पना आहे की माझ्या नेतृत्वासाठी येत नाही, स्वर्गीय राष्ट्रीय नेते दिबा पाटील साहेब यांच्याप्रती असलेला आदर, त्यांच्याप्रती असलेला सन्मान, त्यांच्याप्रती असलेली लोकभावना आणि म्हणूनच त्यांच्या नावासाठी पूर्ण समाज आज एकत्र होत आहे. आणि मी तर केंद्र सरकारला, राज्य सरकारला विनंती करेन की जर खरोखरच त्यांचं नाव द्यायचं असेल तर तीस तारखेच्या अगोदर द्या ना.
आजच्या ह्या बैठकीचं महत्त्व असं आहे की चौदा तारखेला एक रॅली होणार होऊ घातलेली आहे. विषय आहे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचं नाव देण्याबाबत. अनेक आंदोलनं झाली, ज्या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात लोकांचा सहभागही होता, परंतु कुठेतरी या ठिकाणी प्रश्नचिन्ह निर्माण लोकांमध्ये झाला की भी सर्व भिंतींवर गे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ लिहिलं जातं, पण दिबा पाटलांचं नाव मग कुठे येणार? आणि केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळाने सांगितलं हे संकट पंतप्रधानांच्या कार्यालयात गेलेलं आहे. मग आमचे असं म्हणणं आहे की अधिसूचना जाहीर करा, अधिसूचना जाहीर करा, मग नाव तुम्ही कधीही टिकलं पंतप्रधान करावं. आणि ही लोकांमध्ये रास्त मागणी आहे आणि याच्या प्रित्यर्थ अशा प्रकारची रॅली होणं आवश्यक आहे.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.